सावरकर प्रतिष्ठान येथे शिवसेना शहर प्रमुख सुरज कासलीकर यांच्यातर्फे वही वाटप. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान ज्ञानप्रबोधिनी प्रशाला विश्रामबाग येथे शिवसेना शहर प्रमुख सुरज कासलीकर यांच्यातर्फे पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. याप्रसंगी बोलताना शहर प्रमुख सुरज कासलीकर म्हणाले की, स्वातंत्र्यवीर सावरकर शाळेबद्दल मला नेहमीच आपुलकी राहिली आहे. ही शाळा केवळ शिक्षण देत नाही, तर देशासाठी चांगले सुसंस्कृत व देशभक्त नागरिकही घडवते. अशा शाळेमध्ये आपल्याला शिक्षण मिळते, हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःसाठी भाग्याची गोष्ट समजावी. शाळेतील शिक्षक तसेच चेअरमन यांची शाळेबद्दल प्रचंड आपुलकी आहे. शाळेने जो सायकल बँकचा उपक्रम सुरू केला आहे, तो अत्यंत स्तुत्य आहे. मागील वर्षी आम्ही शिवसेना कुपवाड शहरातर्फे शाळेला सायकली दिल्या होत्या. यावर्षी सुद्धा जानेवारी महिन्यापर्यंत आम्ही शिवसेना कुपवाड शहरातर्फे शाळेच्या सायकल बँकसाठी दहा नवीन सायकल देऊ, असे आश्वासन शिवसेना शहर प्रमुख सूरज कासलीकर यांनी दिले. याप्रसंगी बोलताना शाळेचे चेअरमन विजय नाम जोशी म्हणाले की, सूरज कासलीकर हे नेहमीच आमच्या संस्थेला मदत करतात. त्यांचा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. अत्यंत तळमळीने ते विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक मदत पोहोचवतात. शाळेचे मुख्याध्यापक सुबोध कुलकर्णी म्हणाले की, सूरज कासलीकर यांची शाळेप्रती आपुलकीची भावना बघून संस्थेने या वर्षीपासून त्यांचे नाव विशेष निमंत्रित यादीमध्ये घेतलेले आहे. सूरज कासलीकर यांच्या हातून येथून पुढे असेच कार्य घडत राहो. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदीप वराटा सर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक सुबोध कुलकर्णी यांनी मांडले. याप्रसंगी उद्योजक संजय कुलकर्णी, उपशहर प्रमुख मनोज जाधव, बजरंग दल गोरक्ष प्रमुख शुभम पुराणकर, युवा सैनिक सम्राट कासलीकर, शाळेचे शिक्षक श्री उत्तम मंगल, अप्पासाहेब कुरणे व प्रकाश कोळी उपस्थित होते.
मी सूरजजी कासलीकर यांचा परिचय या ठिकाणी देतो. सूरजजी कासलीकर हे सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात. गेली दहा वर्ष महापालिका क्षेत्रातील जिल्हा परिषद, महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या ते वाट वाटप करत असतात. ते अनाथाश्रम व वृद्धाश्रम येथे फळे व जेवण यांचं देखील ते वाटप करतात. वृक्षारोपण करणं, रक्तदान शिबिर घेणं, आरोग्य शिबिर घेणं यांच्या माध्यमातून समाजसेवा करत असतात. नवरात्र उत्सवात महिलांना साड्यांचे वाटप केलं जातं. अशा एका मोठ्या कार्यक्रमास मला उपस्थित राहण्याचा देखील योग आलेला होता. जे विद्यार्थी संस्कृत अभ्यास करायला तयार असतात, संस्कृतमध्ये विशेष रुची दाखवतात, अशा विद्यार्थ्यांची संस्कृत विषयाची फी भरण्यासाठीची शिष्यवृत्ती कासलीकरजी हे स्वतः देत असतात. असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम सूरजजी कासलीकर यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून राबवले जात आहेत. आपल्या शाळेत देखील मोफत सायकल वाटपाचा कार्यक्रम हा झालेला होता आणि त्या सायकलींचा लाभ आजही विद्यार्थी येथे घेत आहेत. अशा शैक्षणिक क्षेत्रात तसेच सामाजिक क्षेत्रात कासलीकर यांनी भरीव अशी कामगिरी केलेली आहे. अनेक समाजोपयोगी आंदोलन व आंदोलनाच्या माध्यमातून सांगली कुपवाड भागातील जनतेच्या समस्या ह्या समोर मांडणं प्रशासनासमोर आणि त्यांचा पाठपुरावा करून त्या सोडवणं हे काम देखील ते चांगल्या पद्धतीने करतायत. चालू शैक्षणिक वर्षातील होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून त्यांच्या शिक्षणात घेण्यास हातभार लागावा या समाजातील दातृत्ववान व्यक्तींनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला. असे सूरजजी कासलीकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या क्षणी व्यक्त करावं.
आज अतिशय चांगला योग आहे, गुरुपौर्णिमेचा योग आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शाळेची आपल्याला सेवा करायला मिळणं हे आपलं भाग्य समजतो. या निमित्तानं माझ्या गुरुजनांना वंदन करतो. आज सावरकर सारख्या चांगल्या शाळेमध्ये तुम्ही विद्यार्थी शिक्षण घेता. दरवर्षी आम्ही वही वाटपसाठी करतो, म्हणजे वही वाटप सगळीच महापालिका क्षेत्रात करतो, पण गेली दोन वर्ष झाले आम्ही सावरकर शाळेमध्ये येतोय. सर्वप्रथम आम्हाला असं वाटायचं सर की सावरकर शाळा ही हार्ट ऑफ the city विश्रामबागच्या मध्यवर्ती भागात आहे, त्यामुळे इथे शिकणारी मुलं ही सदन घरातील असतील आणि काही आवश्यकता नसेल म्हणून आम्ही दबकून इकडे आलोच नाही. पण एक दोन वर्षापाठीमागं कुलकर्णी सरांना मी भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या अध्यक्ष साहेबांना तुम्ही विचारा आणि त्यांची परमिशन असेल तर आपल्याला काही अडचण नाही. कारण शिवसेना नाव म्हटलं की दोन अक्षर दोन हात लांब सगळेजण असतात. म्हणून मी सरांना भेटलो, आमचा उद्देश सांगितला. एखाद्या माणसाचं जर उद्दिष्ट चांगलं असेल तर त्याला कुठली गोष्ट गमवावी लागत नाही, सगळीकडून त्याला हात लावायला लागतो. तर सरांनी आम्हाला ताबडतोब परवानगी दिली. त्या वही वाटपच्या ह्याच्यात दोन तीन वेळा तुमच्या शाळेत येणं झालं. तुमच्या मुख्याध्यापक सरांनी अतिशय चांगली संकल्पना मांडली की सायकल बँकची, ती लगेच डोक्यात फिरली. वही वाटपचं तर आमचं तयारच होतं, आम्ही वही वाटप केलं. पण लगोलाग आम्ही एक दोन चार महिन्याच्या गॅपने सायकल वाटप पण केलं. मागच्या वर्षी पहिलंच वर्ष असल्यामुळे थोड्या कमी सायकली झाल्या, पण या वर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक दहा नवीन सायकली मी आमच्या शिवसेनेकडून तुम्हाला देऊ असे मी घोषणा करतो सर.